मला काय सांगू नकोस, मला वाटेल लागणार. हा, आणि इंदीची गुंडगी आहे का त्या गुंडग्या नंतर नंतर बाहेर येतात तर दुखालं तू सुखालं काय तुम्हाला भावकीला म्हणता का तुम्ही? ते पाणी पाहायला जावा तिला, आम्हाला काय गरज? हा, सुख आलं काय तुम्हाला? पाणी पाहायला काय युगच करून ठेवलाय, गलाचं फाट येते, नाल्यात माझी पालशी घातले ते, याला कोण कोण आहे तुम्ही नाव घालणार आहे. हा, समजा गाव माझ्या मागं लागले गाव गंगी म्हणजे तवा बी तसं केलंय. हा, नाव घालून बोलवून तिथं घेणार आहे आणि आत घाला म्हणून सांगणार तिथं दांडकी घेऊन पोलिसांकडला घेऊन दांडकी घेऊन आत घालाय, तिकडं आणि कबूल करायचं. एवढं मी करणार, दुसरं काय करणार? हं. माझं एक लाख रुपये राहिले ते गुरुवाला सांगून तिथं बोलवून घेतलाय त्याला नात्यानं, नात्याने इथं बोलवून आणलाय. कणाने पायरी घेऊन ते विळा घेऊन मला मारायला होता की माझा न्हावी होता तिथं तीस लोक आले आणि माझ्या मागं वाटलाय की म्हणजे बघ कोणी रांडर का भाने मारा सांगितली ते रक्ती रानतो होती कुटक्या रांडे हम्म खादाला शिजीला हाणलाय सरकारा सरकारा शिजवणार आहे.
तू लय तू लय टेन्शन घेतीयस.
हा, त्याला कोण आहे याला गुरु ती शाबाची ते मी बोलणार आहे. हा, कुचू कुचू येते का नाही? मी कुचू कुचू करणार आहे म्हणून मी माणसाच्या घरात आवरून राहिली तरी पण माझ्या मागं. हा, खळगतीमध्ये करते आता मी घेतली आहे खळग कुत्री यांची कंची आली इथं हेर पडायला तिकडं जायचं नाही. माझ्या वळसणी कडबंद खायात येते ते काय करते येते वळसणी गंगी माझी तिथे खाया त्या गुरबाच्या घरात ठेवी त्या पायरीवर ठेवी तसा. हा, पेपर टाकले येते समजे. मग याला कोण आहे ते म्हणायचं म्हणायचं हा कोण आहे म्हणायचं? आता गुरुवाला इथं आणून घातलाय माझ्या घरात, मला कळाले ते इथं आणून बोलवून सांगून त्यांना नतियानं नतियानं घातलाय. हा, आता नत्या लागलाय मागं, आता नत्याला लावलाय मागं त्या कडूकडच्या घरापासून. हा, तिथं या इंदी घेतो या मागाच्या घरापासून ग तिकडे शिरतोय खा ती शिरू दे तिकडं मासं खा तुझ्या त्याच्या घरात नागडांनाच. हा, माझ्या घरात एक फरी नेली उन्हातनं मी नाचून काय माझं हाय आपलं फटकं तुटकं ती फरी माझी उचलून ती काढून ती नेली. मी पाक आडगी आहे का सांगा बघे? हा, ती ती सुप गेली रात्री गुरु आला तावा. हा, मागाच्या घरापासून झाले का पक्क्या मागाच्या घरात. ते स्वतः घालतोय त्यात, मग तिथं जाऊन सांगते आहे त्या. हा, तिथं स्वतः सांगते आहे गुरु आहे त्याला, त्याला गुरु आहे मग ते तसा करतोय. हा, गंगीमान होती म्हातारी होती तेव्हा बी तसंच केलंस आणि आता बी तसंच करतोय. मग तुझ्या वाटप आहे का आडत आहे का पिडत आहे? याला सांगे येता बाहेर, त्याला बाहेर सांगे येता असं करायचं तसं करायचं. माझ्या कानात स्वतः ऐकतो मी ऐकतोय. आणि आता बरोबर त्या गणजीमध्ये गेलो तर मी आता मुलं असं करणार आहे. त्याचं सांगितलंय पुन्हा एम ए मागाच्या घरात जाऊन सांगितलं कुठं. हां, कडव करणे आणि सुधी कडव करणे तेव्हा ती मला विचार आली तिकडं. आता मग ती आणि कडं आता तिकडे गेली चप्पल घालायला तिकडे गेली. मला मारायला लावले काय कोणी ती आता आणि मारायला लावली. हा, म्हणजे मन गारवली होय.
तुला आलं त्या विचाराय विचाराय आलं त्या.
हा, मन गार गारवली काय? त्याचं नाव बोलवून घेणार आहे, काढून घेणार आहे त्यांच्याकडून.
त्यामुळे
हां, आधी गुरुवाला आणि पक्क्या मांगाला विचारायला लागणार.
आपण जर गेले वीस वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर नऊ टक्के ते दहा टक्के वाढलेले आहेत.
मी पोराच्या काना माझ्या पोर रात दिवस उभा राहते माझ्या पोरापाठी, मग कुणी लावायचं नाही. हां, त्याला सांगितलंय, माझी मी काय करायचं करतो, माझी केली तर का नाही संगी मागितलं तसं मी करणार, पण तू याचं नाही.
पण आता तेच दर कमी आपण करतो. आपल्याला उदाहरण सांगायचं झालं तर औद्योगिक दर जे आहेत हे आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे
हां, मी काय करायचं करतो आणि कोण माणसं त्याला आहे त्याची बाया कोण आहे त्या मी कडेला घेऊन विचारणार, आत घालायची, सोडायची नाही त्याची. हां, ही कबूल आली तो रा असं करणार आहे.
आणि
मग तुम्हाला पटते का मला नाव सांगा
पाच वर्षात तो दर वाढायच्या ऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी
मग कोण बी असून द्या,
चटई काय झालं?
पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे.
हां, बाया असून द्या का बाबा असून द्या, दारू द्यायचं तेवढं त्यांनी पुढं घालत्याला माझ्यावर.
हा जर गेल्या वीस वर्षाच्या दरवाढीचा कल बघितला तर दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाचा पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे व्हायला पाहिजे होता, तो नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होतोय.
हां, काय मी तुम्हाला करतो बघून आहे का चटणी घालून घ्यायची डोळ्यात. हां, माझी बघायचं नाही ते. पण असा खेळ करायचा नाही, तुमचा खेळ देव करी.
त्यामुळे आता उद्योगाला पुढच्या पाच वर्षामध्ये
हां, मी ना सुखाबाई.
काय खाल्लंस का तरी?
दर वाढ नाही तर दर कमी होणार अशा प्रकारची अतिशय
काय खाल्लंस का?
तुम्हाला पटते का सांगा.
वाढ झालेली आहे.
हां, बघा.
कमर्शियल.